सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजे सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 35. श्लोक पाहूयात. भयाद्रणादुपरतं मौंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. भूत्वा यास्यसि लाघवम्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. भयात म्हणजे भीतीमुळे, रणात म्हणजे रणांगणातून, उपरतम म्हणजे विमुख झालेला, मौंस्यन्ते म्हणजे ते समजतील, त्वाम म्हणजे तू, महारथः म्हणजे मोठमोठे महारथी किंवा सेनापती, येशाम म्हणजे ज्यांच्यासाठी, च म्हणजे सुद्धा, त्वम म्हणजे तू, बहुमतः म्हणजे महान किंवा सन्माननीय, भूत्वा म्हणजे होऊन राहिलास, यास्यसी म्हणजे प्राप्त होशील, लाघवम म्हणजे तुच्छतेचा किंवा कमीपणाचा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, ज्या मोठमोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. अर्जुन एक महान व सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता. भगवंत या श्लोकात त्याला म्हणतात की या युद्धामध्ये जी सेना आहे त्यांच्यामध्ये महारथी म्हणून तुझी कीर्ती आहे. सर्वजण तुझा आदर करतात, सर्वजण तुझा सन्मानही करतात, परंतु जर तू हे युद्ध सोडून निघून जाशील तर तुझी प्रशंसा करणारे लोकच तुला तुच्छ समजतील आणि तुझी अपकीर्तीही करतील. दुर्योधन, कर्ण आणि इतर योद्ध्यांना असे वाटणार नाही की तू आपले बंधू आणि पितामह यांच्याबद्दलच्या करुणेमुळे रणभूमी सोडून गेलास. त्यांना वाटेल की भयभीत होऊन तू रणभूमी सोडून गेलास.
आणि मग ते तुला तुच्छ व हीन समजतील आणि तुझी हेटाळणी करतील. अपकीर्ती ही मरणाहूनही क्लेशकारी असते आणि जे सैनिक तुला घाबरतात तेच उद्या तुझ्याबद्दल खोट्या अफवा पसरवतील. जे आज तुझ्या शौर्याचे पोवाडे गात आहेत तेच तू जर युद्धभूमी सोडून गेलास तर तुझ्या पळपुटेपणाचा ढोल बडवत राहतील. अशा तऱ्हेने तुझ्या व्यक्तिमत्वाबद्दलचा त्यांना असणारा आदर धुळीत मिसळला जाईल. अशा प्रकारे एक गुरु आपल्या मनोबल हरवलेल्या शिष्याचा आत्मविश्वास जागवतात. म्हणून भगवद्गीता हा फक्त धर्मग्रंथच नाही, तर मानसशास्त्राचाही ग्रंथ आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, शौर्याने मिळवलेला सन्मान भीतीने गमावल्यास ते केवळ प्रतिष्ठा नाही, तर आपला आत्मसन्मानही हरवते. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग पाहिला तर जर एखादे जबाबदारीचे काम आपण घेतले आणि संकटांसमोर न डगमगता ते पार पाडले नाही, तर लोक आपल्या इच्छा नव्हे तर भीती म्हणून ही कृती पाहतात. आदर आणि विश्वास मिळवायला अनेक वर्षे लागतात, परंतु तो हरवायला एखादा क्षणही पुरेसा असतो. म्हणून एखादी जबाबदारी आपण घेतली तर कुठलेही संकट आले तर न डगमगता ते पार पाडणे गरजेचे आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.